आई बाबा, आपले म्हातारे आई बाबा, आपले आजी आजोबा असतील, त्यांच्यासाठी नाना नानी पार्क किंवा सिनियर सिटीजन गार्डन म्हणून आहे, जे तुम्ही यूज करू शकता.
प्रकारचा पार्किंगला पैसा द्यायचा नाही आहे. पार्किंग पूर्णपणे निशुल्क आहे, फ्री आहे.
ओपन पार्किंग आहे, कोणतीही कॉस्ट आपण पैसे याच्यासाठी चार्जेस नाही केलेले आहे. म्हणजे तुम्हाला बॉक्स ग्रिल आपण करून देतोय, त्याच्यामुळे तुम्ही बाहेर तुम्ही शोकेससाठी कुंड्या किंवा काहीतरी तुम्ही करू शकता.
म्हणजे हे ग्रिल ही तुमच्याकडूनच.
मुंबईचा एअरपोर्ट जो आहे बरोबर तुम्हाला पंधरा पंधरा किलोमीटरच्या अंतरावरती.
महारेरा नंबर दिलेला आहे, तीन महारेरा नंबर आहे तिथे, तुम्ही जे गुगलमध्ये जाऊन सर्च करू शकता.
नमस्कार मित्रांनो, मी परशु सुके, पी फॉर परशु या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मला वाटतं गेल्याच हप्त्यामध्ये मी ह्याच बिल्डरचा म्हणजे पटेल ग्रुपचा एक घरांचा व्हिडिओ पाठवला होता. त्याच बिल्डरचा अजून एक प्रोजेक्ट मी तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. Shelu स्टेशनपासून चालत वीस मिनिटाच्या अंतरावर असणारा प्रोजेक्ट आहे. पहिला जो प्रोजेक्ट मी पटेल ग्रुपचा बनवला होता तो स्टेशनपासून म्हणजे Shelu स्टेशनपासून फक्त दोन सेकंद अंतरावर चालत होता. पण हा प्रोजेक्ट आहे तो वीस मिनटं अंतरावर आहे, पण बजेटसुद्धा थोडंसं कमी आहे. One R K one B H K असा हा प्रोजेक्ट आहे. प्रोजेक्ट आहे पटेल ग्रुपचा आणि प्रोजेक्टचा नाव आहे the green orchid. माझ्या हातामध्ये तुम्ही बुक बघू शकता आणि इथंसुद्धा the green orchid आपल्याला दिसून येते, तुम्ही पाहू शकता. आणि सर्वे नंबर पण तुम्हाला दाखवतो मी. सर्वे नंबरसुद्धा दिलेला आहे. Survey number one thirty nine Bandivali Shelu असं हा प्रोजेक्ट आहे. हा हा एंट्री गेट आहे आपल्या प्रोजेक्टचा आणि हा सुद्धा प्रोजेक्ट एक लीगल प्रोजेक्ट असून महारेरा पासिंग प्रोजेक्ट आहे. चला तर आपण पुढे जाऊ. मित्रांनो, तुम्ही बघू शकता पाठीमागचा व्ह्यू. जसं मी सांगितलं की हा पटेल ग्रुपचा प्रोजेक्ट आहे जो ज्याचं नाव आहे the green orchid. आणि पाठीमागचा व्ह्यू तुम्ही बघू शकता, खूप खूप छान आणि सुंदर आहे. चला तर मी तुम्हाला दाखवतो.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इथे बुकिंग ऑफिस आहे. The orchid green या प्रोजेक्टचं जे आपल्याला बुकिंग करायचं आहे तिथे या ऑफिसमध्ये तुम्ही येऊन बुकिंग करू शकता. आणि त्याचबरोबर आजूबाजूचा तुम्ही परिसर बघू शकता किती छान बनवलेला आहे. म्हणजे नव्याण्णव टक्के काम झालेलं आहे, उर्वरित जे एक टक्के आहे ते मला वाटतं एक दोन महिन्यामध्ये लोकांना पजेशन मिळणार आहे. आणि इथले जे माझे मित्र आहेत त्यांचे जे आपण सविस्तर ह्या प्रोजेक्टविषयी चर्चा करणार आहोत, one R K, one B H K आणि टू बी एच के याची कॉस्ट आणि इथं कोणत्या बँकेचं लोन मिळणार आहे याची सविस्तर चर्चा करणार आहोत. चला तर आपण ते प्रोजेक्टमधला त्यांचा सॅम्पल फ्लॅट बघू आणि नंतर आपले जे मित्र आहेत त्यांच्याशी चर्चा करू. या बुकिंग ऑफिसच्या जागी क्लब हाऊस होणार आहे, म्हणजे तात्पुरत्या स्वरूपात असलेलं बुकिंग ऑफिस आहे, त्याच्या जागी क्लब हाऊस राहणार आहे. आणि बाजूलाच आपल्याला स्विमिंग पूल सुद्धा, स्विमिंग पूलची जागा दिसते. हे बघा, तुम्ही पाहू शकता. मी येतो जरा पलीकडे, थोडी अडचण आहे त्या स्विमिंग पूल जस्ट बनायला चालू आहे. तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी स्विमिंग पूल बनणार आहे. ते आता असं आपल्याला दिसतं, पण ज्यावेळी स्विमिंग पूल बनेल त्यावेळी हे खरंच हा जो व्ह्यू असेल तो खूप स्वर्गावनी सुंदर म्हणतात ना तशा प्रकारे असतो. आपण बरेच कॉम्प्लेक्स बघितलेले आहेत, त्याच्यामध्ये आपण स्विमिंग पूल बघितलेले आहेत, त्याच पद्धतीचं हे सुद्धा स्विमिंग पूल असणार आहे. बाजूला बघू शकता, हे बघा the green orchid ह्याच प्रोजेक्टकडे आलेलं आहे. इथं पूर्णपणे पजेशन देण्यात आलेलं आहे. त्या बाजूचाच प्रोजेक्ट आहे. म्हणजे जे ही किती विंग आहे त्याच्यात टोटल नऊ बिल्डिंग आहेत, त्याच्यामधली ह्या दोन बिल्डिंग आहेत.
नऊ बिल्डिंग आहेत या दोन आहेत, ह्या दोन बिल्डिंग.
या दोन बिल्डिंगमध्ये पूर्णपणे पजेशन देण्यात आलेलं आहे. बाजूला आपल्याला सिक्युरिटी गार्डसुद्धा दिसून येतो, हे बघा. आणि इथे आपले जे लहान मुलं वगैरे आहेत ते खेळताना आपल्याला गार्डनमध्ये दिसत आहेत. हे बघा किती छान व्ह्यू झालेला आहे. म्हणजे ह्या बिल्डरनं दोन बिल्डिंगना पजेशनसुद्धा दे दिलेलं आहे आपल्याला दिसून येतं आहे. बघा किती छान व्ह्यू दिसतोय गार्डनचा, तुम्ही बघू शकता. आणि तुम्ही म्हणाल की आपण हा दुसरा व्हिडिओ काढलेला आहे, दुसरा व्हिडिओ नाही, तिथं नावसुद्धा तुम्ही बघू शकता. अजून एकदा नाव दाखवतो, the green orchid. मला वाटतं फर्स्ट विंग आहे ही, आणि दुसरी विंग तिकडे आहे ना, ते बघा तिकडे सेकंड विंग आहे त्या साईडला, ते लांब आहे त्याच्यामुळे तुम्हाला नाव दिसणार नाही. सोबत हे आपले जिथं आपल्याला हे जे मित्र आहेत त्यांनासुद्धा सोबत आणलेलं होतं, ते सुद्धा आपल्यासोबत आहेत. म्हणजेच आपल्याला ह्याच बिल्डिंगमधला हाच प्रोजेक्ट आहे जो रेडी पोझिशनमध्ये लोकांना देण्यात आलेला आपल्याला माहीत आहे. किती दिवसापूर्वी देण्यात आला हा?
हा मागच्या दसऱ्याला पजेशन दिलं होतं आपण.
हां हां म्हणजे गेल्या वर्षी दसऱ्याला पजेशन दिलं आहे, म्हणजे एक वर्ष कम्प्लिटली झालेलं आहे पजेशन देऊन, एक वर्ष होऊन गेलं आहे, आहे की नाही?
आता एक वर्ष झालं. एक वर्ष होऊन.
एक वर्ष होऊन गेलं आहे पजेशन देऊन आणि खूप छान प्रोजेक्ट आहे. लोकंसुद्धा पूर्णपणे ह्या प्रोजेक्टमध्ये राहायला आलेले आपल्याला दिसून येत आहेत. खूप छान, खरंच खूप छान प्रोजेक्ट आहे. आता इथंसुद्धा प्रोजेक्ट चालू आहे, म्हणजे ही सुद्धा यांचाच विंग आहे. किती नंबरचा विंग माहीत नाही, तो मित्र पुढे गेला त्याच्यामुळे मला सांगता येत नाही. तुम्ही बघू शकता इथे काम चालू आहे, पूर्णपणे वीट बांधकाम आहे. काही ठिकाणी ब्लॉक वापरण्यात आलेले आपल्याला दिसून येत आहेत. हे बघा, खूप छान. आणि हे सुद्धा मला वाटतं प्रगतीपथावर काम आहे, म्हणजे सत्तर ते साठ ते सत्तर टक्के काम आपल्याला झालेलं दिसून येत आहे. हे बघा, आणि इथं सुद्धा पूर्णपणे नॅशनलाइज बँकांचं लोन मिळतं, त्याच्यामुळे तुम्ही इकडे जर घर घ्यायचं असेल तर बिंदास या. तुम्हाला नॅशनलाइजपासून ते खाजगी बँकांचं, म्हणजे नॅशनल बँका म्हणजे सरकारी बँका आणि खाजगी बँका यांचं दोन्हींचं मिळून लोन इथं उपलब्ध होऊ शकतं. जसे तुमचे पेमेंट आणि तुमचे ज जसं काय रेकॉर्ड असेल, तुमचे कागदपत्र व्यवस्थित असतील तर तुम्हाला नॅशनलाइज एस बी आयचं सुद्धा लोन इथं मिळू शकतं. कारण हा नॅशनलाइज आणि खाजगी बँका असा अप्रुव्हल झालेला हा प्रोजेक्ट आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा, जेवढ्या बिल्डिंग आहेत त्या सर्व प्रगतीपथावर आपल्याला झालेल्या दिसून येत आहेत, म्हणजे प्रगतीपथावर आहेत असं दिसून येत आहे. मागे आपल्याकडे व्ह्यू दिसतो बघा, किती छान व्ह्यू होतोय. हे बघा, या रेडी पोझिशन झालेल्या बिल्डिंग आहेत सगळ्या. आणि मला वाटतं या येणाऱ्या एक ते दोन महिन्यामध्ये सर्व ज्यांनी ज्यांनी घरं बुकिंग केले त्यांना सगळ्यांना ही घरं देण्यात येणार आहेत, म्हणजे त्यांना पोझिशन देण्यात येणार आहे. हे बघा, काही लोक इथे राहतात, तुम्हाला मगाशी दाखवल्याप्रमाणे काही लोक तिथं राहायलासुद्धा आलेले आहेत. वन विंग आणि टू विंग, म्हणजे या दोन विंगमध्ये पोझिशन देण्यात आलेले आहे. गेल्या मला वाटतं दसऱ्याला विंग ह्या विंगमध्ये पोझिशन देण्यात आलेले आहे आणि टोटल घरामध्ये लोक राहायला आलेले आहेत. तर बाजूला एक मित्र आहे आपल्याला, त्याला पण विचारू. तुम्ही कुठे इथं राहता की कामाला
नाही, इथं राहता एच विंगमध्ये.
आहे? कधी घर कधी घेतलं तुम्ही?
झाले दोन वर्ष.
दोन वर्ष झाले का? म्हणजे लोनवरच घेतलं आहे ना?
हो.
कोणत्या बँकेचं लोन घेतलं?
Axis bank.
Axis बँकेचं. मग कसं वाटतं तुम्हाला इकडचं वातावरण? स्टेशनपासून किती अंतर आहे?
स्टेशनला दहा मिनिटाचे अंतर आहे.
म्हणजे चालत ना, वाक्यबल दहा मिनिटाचं अंतर आहे.
हो.
आणि मला वाटतं दोन वर्षापासून हे आपले साहेब राहत आहेत, त्यांना यांना हा परिसरसुद्धा खूप छान वाटतो आहे ना,
वातावरण छान आहे आणि एरिया पण छान आहे.
आणि एरिया पण छान आहे. आणि बिल्डर कसा आहे, म्हणजे ज्यांनी घरं तुम्हाला दिले ती लोकं कशी आहेत?
बिल्डर पण चांगला आहे.
हां हां म्हणजे जर आमचे जे व्हिडिओ बघून येणारे जे लोकं आहेत त्यांना तुम्ही काय बोलू शकता? म्हणजे जर ज्यांना घरं घ्यायचं आहे.
नाही, इथं या.
बोलते ना, नेचर आणि सर्व व्यवस्थित आहे इथं, काय प्रॉब्लेम नाही इथं.
हां, म्हणजे जो बिल्ड आपला जो बिल्डर आहे, जो घरं म्हणजे कुठल्याही प्रकारची फसवणूक नाही. तुम्ही जर बुकिंग केला तर तुम्हाला अवश्य इथं घर मिळतं आणि महारेरा पासिंग आहे, बरोबर ना?
हो.
आणि मित्रांनो, जसं हा मित्र बोलतोय त्याप्रमाणे खरंच खूप छान वातावरण आहे आणि राहण्यासाठी उत्तम असं हे घर आहे. तर नक्की तुम्ही त्वरा करा, बऱ्याच प्रमाणात घरं सेल झालेले आहेत.
अरे माझा मित्र किती रूम घेतले या या बिल्डिंगमध्ये. सेकंड फ्लोअरमध्ये माझा मित्राचा रूम आहे, जे नवीन बनला आहे ना, याच्यामध्ये स्टेशनजवळ आहे ना जे रूम, त्या चार मित्र माझा घेतले चेंबूरचे, चेंबूर वाशीनाकाचे.
हां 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 बरोबर बरोबर. म्हणजे या मित्राच्या चार मित्रांनी इथे घर घेतलेलं आहे आणि खूप छान प्रोजेक्ट आहे आणि तुम्ही डोळे झाकून इथे विश्वास ठेवू शकता आणि हे घर विकत घेऊ शकता, बरोबर ना? आता आपण या कॉम्प्लेक्समध्ये आतमध्ये आलेलो आहे. हा कॉम्प्लेक्स किती नंबरचा आहे?
हा फेज टू आहे, पाच माळे.
हा पाच माळ्याचा फेज टू कॉम्प्लेक्स आहे आणि ह्याच कॉम्प्लेक्समध्ये आपण सॅम्पल फ्लॅट बघण्यासाठी जाणार आहोत. मित्रांनो, आता आपण हा कॉम्प्लेक्समध्ये आलेलो आहे. सोबत आपल्या मित्रच आहेत हे सुद्धा आणि ह्याच्यापूर्वी सुद्धा आपली यांची आणि माझी भेट झालेली आहे. जो पहिला प्रोजेक्ट स्टेशनच्या बाजूचा होता त्यावेळी यांची माझी भेट झालेली आहे. त्यांनीच मला ह्या दुसऱ्या प्रोजेक्टकडे घेऊन आलेले आहेत आणि हा सुद्धा मी खास व्हिडिओ बनवणार आहे. त्या प्रोजेक्टचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्हाला सांगायचं, हा जो प्रोजेक्ट आहे हा प्युअर विटामध्ये बांधकाम झालेला प्रोजेक्ट आहे. तुम्ही पाठीमागे बघू शकता, लाल वीट वीट बांधकाममध्ये काम करण्यात आलेलं आहे. म्हणजे इथे कोणत्याही प्रकारचे ब्लॉक वापरण्यात आलेले नाहीत. ब्लॉकचा तोटा काय असतो, ब्लॉकचं जे घर असतं ते मजबूत नसतं आणि वीट बांधकामचं घर असतं मजबूत असतं, परत आपल्या घराला थंडावा येतो. पण ब्लॉक हे सिमेंटचे असल्यामुळे घराला थंडावा तर दूरच, पण घर मजबूतीसाठी पण थोडं चांगलं नसतं. आणि आपले मित्र आहेत त्यांच्यासोबत थोडीशी चर्चा करू. मित्र, हा जो कॉम्प्लेक्स आहे याच्यामध्ये one R K, one B H K आणि टू बी एच के असे तिन्ही पण आहेत का?
One R K, one B H K आणि terrace flat.
Terrace flat.
Terrace flat पण आहे.
मग वन आर केची काय कॉस्ट आहे
वन आर के तुम्हाला इथे साडे तेरा लाखापासून स्टार्टिंग आहे. वन बी एच के साडे सोळा सतरा लाखापासून स्टार्टिंग आहे.
आणि स्टेशनपासून किती अंतर आहे?
स्टेशनपासून नऊशे मीटरचं अंतर आहे. चालत आला तर तुम्हाला आठ ते नऊ मिनिटं लागतात.
या प्रोजेक्टचे जे वैशिष्ट्य आहे, खास वैशिष्ट्य काय आहे? जसं की आपल्या स्टेशनच्या बाजूचा प्रोजेक्ट होता, ते स्टेशनच्या बाजूला असणारे हे खास वैशिष्ट्य होतं आणि ह्या प्रोजेक्टचं आपलं असं खास वैशिष्ट्य काय आहे जे आपण आपल्या प्रेक्षकांना सांगू शकतो?
प्रोजेक्ट ज्या लोकांना म्हणजे असं शांत वातावरण पाहिजे, ज्यांचं बजेट कमी आहे आणि वॉकेबल डिस्टन्सवरती पाहिजे, एक चालत आल्यानंतर एक आठ दहा मिनिटाच्या, तर त्या लोकांसाठी म्हणजे खिशाला परवडेल असं तर घर आहेत. आणि ज्या अम्युनिटीज ज्या दिलेल्या आहेत, म्हणजे लहान मुलांचा जर विचार केला तर सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत आपण. म्हणजे स्विमिंग पूल असेल, क्लब हाऊस, जिम आहे, परत इंडोर आउटडोर गेम्स असतील, एसी जिम दिलेले आहे, खाली लायब्ररी दिलेली आहे, सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. तर त्या सर्व सोयीनुसार आपण प्रोजेक्ट जो आहे वॉकेबल डिस्टन्स आणि आपल्या बजेटनुसार बनवलेला आहे.
म्हणजेच खास वैशिष्ट्य वैशिष्ट्य म्हणजे मित्रांनो सांगायचं म्हणजे ह्या प्रोजेक्टचं जर आपण मुंबईमधून ट्रेनमधून प्रवास करून थकून माकून जर घरात येतो त्यावेळी आपल्याला एक रिलॅक्स असं घर पाहिजे असेल तर हा प्रोजेक्ट आहे. ह्यामध्ये तुम्हाला सर्व सुखसुविधा मिळतात. जे बोलतात ना घरी आल्यानंतर एक रिलॅक्स असं काहीतरी वातावरण असो, त्या लोकांसाठी हा प्रोजेक्ट आहे. म्हणजे ट्रेनमधून दिवसभर कामातून काबाड कष्ट करून येणाऱ्यांसाठी जर रिलॅक्स हवं असेल तर हा प्रोजेक्ट खास प्रोजेक्ट आहे आणि खरंच खूप छान असा प्रोजेक्ट आहे. जसं या मित्रांनी सांगितलं की याच्यामध्ये बऱ्याच अम्युनिटी देण्यात येणार आहे, म्हणजेच हा प्रोजेक्ट पूर्णपणे सुखसुविधा सहित हा प्रोजेक्ट तुम्ही हे घर तुम्हाला सुखसुविधा सहित मिळणार आहे, बरोबर ना?
बरोबर.
अजून काय वैशिष्ट्य आहे तर?
बाकी याचं लिगलायझेशन बघायला गेलं तर टायटल क्लिअर प्रोजेक्ट आहे, तिन्ही फेजचे रेरा नंबर आहेत, कलेक्टर अप्रुव्हल प्लॅन आहे. जरी लोन करायचं असेल तर लोन तुम्हाला नव्वद पंच्याण्णव टक्के लोन याच्यामध्ये अवेलेबल करून देते ऑल नॅशनलाइज बँक.
म्हणजे अजून एक वैशिष्ट्य आहे ऑल नॅशनलाइज बँक, म्हणजे प्रायव्हेट किंवा खाजगी किंवा फायनान्सर असं बँकेचं जे ज्यांचं काही डॉक्युमेंटचा प्रॉब्लेम असेल त्यांना फायनान्समधून लोन मिळेल आणि ज्यांचे खरंच चांगले पेमेंट असतील, ज्यांचं डॉक्युमेंटेशन चांगलं असेल त्या लोकांना नॅशनलाइज बँकेचं लोन मिळेल. एस बी आय सुद्धा ह्या प्रोजेक्टला लोन देऊ शकते. असा हा खास प्रोजेक्ट आहे आणि खरंच स्टेशनपासून वॉकेबल फक्त आणि फक्त वीस मिनिटं अंतरावर असणारा प्रोजेक्ट आहे. तर आता आतमध्ये तुम्हाला अम्युनिटीज दाखवतो ज्या काही प्रमाणात रेडी करण्यात आलेल्या आहेत.
हा जो आहे आपला फेज टू आहे. प्रोजेक्टमध्ये बघू शकता तीन बिल्डिंगचा कॉम्प्लेक्स आहे. खाली बघायला गेलात तर जेवढी बिल्डिंगची जागा असते तेवढे मध्ये दोन गार्डन दिलेले आहे आपण. हा एक नंबरचा गार्डन आहे आणि इथे जो आहे हा बनतोय दुसरा गार्डन. इथे लहान मुलांना खेळण्यासाठी गजेगो वगैरे आपण सर्व प्रोव्हाइड करून देणार आहोत. खाली सगळी पार्किंग दिलेली आहे आपण, ओपन पार्किंग आहे. कोणतीही कॉस्ट आपण पैसे याच्यासाठी चार्जेस नाही केलेले आहेत. बॅक साईडला पण याची पूर्ण पार्किंग दिलेली आहे आपण. आणि आता आपण सॅम्पल फ्लॅट मी तुम्हाला दाखवतो, सॅम्पल फ्लॅट बघून घ्या.
इथे नाना नानी पार्क आहे.
हो हा, आणि म्हणजे जे आहे हे सिनियर सिटीजनसाठी सिटिंग अरेंजमेंट करून दिले.
अच्छा, म्हणजे आपले आई बाबा, आपले म्हातारे आई बाबा, आपले आजी आजोबा असतील त्यांच्यासाठी नाना नानी पार्क किंवा सिनियर सिटीजन गार्डन म्हणून आहे जे तुम्ही यूज करू शकता. म्हणजे खरंच हा प्रोजेक्ट खूप भव्य आणि चांगला प्रोजेक्ट आहे. आणि जी जे तुम्ही पार्किंग सांगता ते पार्किंग आहे ओपन पार्किंग, म्हणजे तुम्हाला कोणत्याही प्रकारचा पार्किंगला पैसा द्यायचा नाही आहे.
ओपन ओपन पार्किंग आहे
पार्किंग पूर्णपणे निशुल्क आहे, फ्री आहे.
आणि पार्किंगसाठी तुम्ही जागा पण बघू शकताय, भरपूर जागा आहे.
म्हणजे
बॅक साईडला पण एवढीच जागा दिलेली आहे पार्किंगसाठी, तुम्हाला हे नाही लागत.
म्हणजे मित्रांनो पार्किंग हा पार्किंगचा जो एरिया आहे तो पूर्णपणे फ्री आहे, निशुल्क आहे, कोणत्याही प्रकारचं शुल्क नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका. बऱ्याच प्रोजेक्टमध्ये जे मोठमोठे प्रोजेक्ट असतात त्याच्यामध्ये पे पार्किंग असते, आपल्याला महिन्याची एक अमाऊंट ठरलेली असते, ती द्यायची असते. पण इथे तुम्हाला कोणत्याही प्रकारचं बिल आकारण्यात येणार नाही. तुम्हाला फ्रीपणे फोर व्हीलर असू दे किंवा टू व्हीलर असू दे, तुम्हाला पूर्णपणे निशुल्क अशी पार्किंग आहे. चला तर आपण प्रोजेक्टकडे जाऊ आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला जो सॅम्पल फ्लॅटचा आहे तो दाखवतो. हे बघा मित्रांनो, आता आपल्याला हा एंट्री गेट आहे, इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. तुम्ही पाहू शकता.
सध्या हे टेम्परवारी आहे. ज्यावेळी पण हे बघा, हा इंटरनल लॉबी आहे.
एंट्रन्स लॉबी आहे, इथे तुमची फ्लॅट नंबर आणि तुमचे नेम प्लेट येईल.
ह्या ठिकाणी फ्लॅट नंबर आणि नेम बोर्ड वगैरे इथे सर्व येणार आहे. तुम्ही बघू शकता, खूप मोठं हे आहे नेम बोर्डसाठी. आणि पुढे
इथे तुमची मीटर रूम येईल,
इथं जे सार्वजनिक मीटर रूम येणार आहे तुम्ही पाहू शकता. आणि पुढे लिफ्ट आहे.
इथे लिफ्ट आहे.
चला तर आपण सॅम्पल फ्लॅट बघायला जाऊ. इथून बघा तुम्हाला व्ह्यू किती छान दिसतोय, हे बघा मित्रांनो. ग्रीन आर्किटेक्टच्या सॅम्पल फ्लॅटमध्ये आपण आता आलेलो आहे. सोबत आपले मित्र आहेत जे आपल्याला सर्व माहिती देणार आहेत. त्यांनी बऱ्याचपैकी माहिती आपल्याला खाली दिलेली आहे. हा टोटल एरिया किती आहे फ्लॅट?
एरिया जो फ्लॅटचा एरिया आहे सहाशे चाळीस स्क्वेअर फूटचा एरिया आहे.
हा हा
आणि तुमचा हॉल बघायला गेला तर नऊ बाय साडेबाराचा हॉल प्लस तुम्हाला अडीच फुटाची बाल्कनी भेटले आणि प्लस त्याच्या पुढे दीड फुटामध्ये तुम्हाला बॉक्स ग्रिल आपण करून देतोय.
बरोबर.
त्याच्यामुळे तुम्ही बाहेर तुम्ही शोकेसाठी कुंड्या किंवा काहीतरी तुम्ही करू शकता आमच्याकडून देणार.
म्हणजे हे ग्रिल ही तुमच्याकडूनच आहे. म्हणजे मित्रांनो, कोणत्या ग्रिलला ग्रिल जे आहे ते फ्रीमध्ये आहे, त्याच्यासाठी कोणत्याही प्रकारचं शुल्क नाही आहे. हा बिल्टअप आणि कार्पेट एरिया किती आहे?
याचा कार्पेट बघायला गेला तर साडेचारशेचा कार्पेट येतो आणि बिल्टअप एरिया सहाशे चाळीस स्क्वेअर.
सहाशे चाळीसचा. तर हा जो पूर्ण प्रोजेक्ट आहे जेवढा मोठा, किती कॉम्प्लेक्स आहे त्याच्यामध्ये?
याच्यामध्ये नऊ बिल्डिंगचा कॉम्प्लेक्स आहे, साडेआठशे फ्लॅट आहे.
हा, साडेआठशे फ्लॅटमध्ये एरिया सेम आहे की कमी जास्त आहे?
वरती बघायला गेला वरती पहिल्या माळ्याच्या वरती पाच माळ्यापर्यंत सगळे एरिया सेम आहे, सहाशे चाळीस. ग्राउंड फ्लोअरला जो वन बी एच के आहे पाचशे सत्तरचा एरिया.
आता कसं आहे, आमच्या चॅनलमध्ये बऱ्याचपैकी साधारण लोक, नॉर्मल लोक असतात ज्यांना पंधरा ते वीस हजार पगार असतात, काही तर लोकांना म्हणजे आतमध्ये पण पगार असतो. त्यांना जर फ्लॅट घ्यायचा असेल तर त्यांना ते कसे फ्लॅट घेऊ शकतात की ह्या एवढ्या कमी बजेटमध्ये?
त्यांच्यासाठी आम्ही लोन अवेलेबल करून देऊ शकतो, पण त्यांना कमीत कमी जर हप्ता पाहिजे असेल तर त्यांना डाऊन पेमेंट थोडं वाढवावं लागेल, म्हणजे सात ते आठ हजार पर्यंत ई एम I त्यांना सिम्पली ते भरू शकतात असं.
मित्रांनो कसं आहे, जर तुम्हाला घर घ्यायचं असेल, जर पगार कमी असेल त्या मित्रांसाठी खास व्हिडिओ हा आहे. ज्यांना पगार कमी आहे त्यांना सुद्धा पंच्याण्णव टक्के लोन मिळेल, परंतु पंच्याण्णव टक्के लोन दिल्यानंतर तुम्हाला तुमचं घर चालवायचं हे तुमच्यावर अवलंबून आहे. म्हणून जर तुम्हाला तुमच्याकडे जर कुठं ठेवलेली अमाऊंट असेल तर ती तुम्ही जर चेक पेमेंटमध्ये देत असाल, म्हणजे जेवढी जास्त अमाऊंट देत असाल आणि जेवढं कमी लोन करत असाल तेवढं तुमच्या फायद्याचं आहे. आणि जेवढं कमी लोन होईल तेवढं तुमचा हप्ता सुद्धा कमी लागेल आणि तुमचं घर सुद्धा चालायला सोयीस्कर होईल, बरोबर ना?
पाठीमागचा जो व्ह्यू आहे तो बघू शकता तुम्ही, पूर्ण माथेरान व्ह्यू आहे, समोर माथेरानचे डोंगर दिसतात.
हा बघा माथेरानचा व्ह्यू आहे, पूर्ण हे माथेरानचे डोंगर आहेत, तुम्ही बघू शकता. म्हणजे किती छान असा व्ह्यू आपल्याला दिसून येतो. अजून एक प्रश्न आहे आपला, आपले जे व्हिडिओ बघतात बरेच मित्र असतात, ते बोलतात की Shelu एवढं अंतर आहे, मग कसं यायचं, गाड्या कमी आहेत.
गाड्यांचं जर बघायला गेलं तर जे अं, जे स्टेशन आहे भिवपुरी रोड, ते कारशेड झाल्यानंतर ट्रेन तुम्हाला वाढणारच आहेत आणि तुम्हाला हिडन चार्जेस काय नाही.
हां,
तिथून स्टेशनवरून उतरला तुम्ही नऊ ते दहा मिनिटांमध्ये इथे आपल्या घरामध्ये चालत येऊन पोहोचू शकता. प्लस जो हायवे पण आहे तो स्टेशन पासून तीस ते चाळीस मीटरच्या अंतरावरती मेन हायवे आहे, कल्याण कर्जत हायवे. तिथून तुम्हाला मुंबई पण सोपी पडते आणि इकडून पनवेल पण सोपं पडते. आणि रोड झाल्यानंतर जो पनवेल टू भीमाशंकर रोड आहे तो झाल्यानंतर तुम्हाला नवी मुंबईचा एअरपोर्ट जो आहे बरोबर तुम्हाला पंधरा पंधरा किलोमीटरच्या अंतरावरती असेल.
ही प्रोजेक्टची मुख्य वैशिष्ट्य आहेत. दुसरी गोष्ट मित्रांनो, जर तुम्हाला घर घ्यायचं असेल तर सगळ्या गोष्टी बघा बघून चालत नाही. जर तुमचं बजेट कमी आहे तर तुम्ही एकदा साईट व्हिजिट करा, साहेबांना भेटा, अजून आपले मित्रमंडळ आहेत किंवा मॅनेजर आहेत तिथं त्यांना भेटू शकता. तुमचे जे प्रश्न आहेत ते तुम्ही स्वतः येऊन मांडू शकता. कमेंटमध्ये आम्ही तुम्हाला फक्त काही उत्तर देऊ शकतो, बरोबर ना? तुम्ही ज्यावेळी स्वतःहून इथं स्वतःचा परिवार फॅमिली घेऊन येत असाल तर खूप छान आहे. त्याच्यानंतर तुम्हाला या प्रोजेक्टचं खरं वैशिष्ट्य आणि प्रोजेक्टच्या काय सुखसुविधा आहेत ते तुम्हाला स्वतःहून आल्यानंतर कळतील. त्याचबरोबर हा प्रोजेक्ट एवढा भव्य आहे की इथं कोणत्याही प्रकारची फसवणूक नाही. हा महारेरा पासिंग आहे. तुम्ही बघू शकता माझ्या हातामध्ये जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये महारेरा नंबर दिलेला आहे. तीन महारेरा नंबर आहेत इथे. तुम्ही जे गुगलमध्ये जाऊन सर्च करू शकता. आणि प्रोजेक्टचं नाव आहे the green orchid. हे बघा, the green orchid Shakti developer, म्हणजे शक्ती डेव्हलपर्स आहेत. प्रोजेक्टचं नाव आहे the green orchid. आणि हा सुद्धा पटेल ग्रुपचा, म्हणजे ह्याच्यापूर्वी सुद्धा मी नेक्स्ट गेल्या हप्त्यामध्ये व्हिडिओ बनवला होता पटेल ग्रुपचा. हा सुद्धा पटेल ग्रुपचाच व्हिडिओ आहे आणि खूप छान असं घर आहे मित्रांनो. खरंच सांगतो, मनापासून सांगतो, मी जे व्हिडिओ बनवतो ते खरंच लिगल असेल तर आम्ही त्यामध्ये हात घालतो, अनधिकृतमध्ये आम्ही हात घालत नाही. हा अधिकृत प्रोजेक्ट असल्यामुळे आम्ही मी आणि माझा मित्र आम्ही दोघं मिळून हा व्हिडिओ बनवत असतो. जर प्रोजेक्ट चांगला असेल, कारण आम्ही सुद्धा मध्यमवर्गीय सामान्य गोरगरिबातून आलेलो आहे, त्याच्यामुळे कुणाची फसवणूक झालेली आम्हाला सुद्धा आवडणार नाही. तुम्हाला खरंच सांगायचं झालं तर टिटवाळ्यामध्ये आम्ही स्वतः खूप लोकांची फसवणूक झालेली आहे, बघितलेली आहे. म्हणून आम्ही ह्याच्यापूर्वी सुद्धा चाळीमध्ये व्हिडिओ बनवले, ते सुद्धा सक्सेसफुल झालेले आहेत आणि लिगल चाळीमधले रूम होते. तर मित्रांनो बघा, हा जो प्रोजेक्टचा आम्ही हा मी जी ह्या मित्राबरोबर इंटरव्ह्यू घेते ही हॉलमध्ये घेतोय, अजून तुम्हाला घर पूर्णपणे दाखवायचं बाकी आहे. होतो आता किचनमध्ये आलेलो आहे. किचन पण तुम्ही बघू शकता, छोटं किचन आहे पण खूप छान असं किचन आहे. छोट्या परिवारासाठी हे खास घर आहे. किचनचं किती हे आहे अंतर?
सात बाय सातचं किचन,
सात बाय सातचं किचन आहे आणि
ही अडीच फुटाची बाल्कनी, बाहेर वॉशिंग मशीन राहील तुमची.
अडीच फुटाची बाल्कनी. बाहेर जे ग्रिल लावलेलं आहे ते पूर्ण निशुल्क आहे, कोणत्याही प्रकारचा पैसा तुम्हाला द्यायचा नाही. पूर्णपणे टोटल तिन्ही बाल्कनीला तुम्हाला ग्रिल लावून देण्यात येणार आहे, बरोबर ना?
बरोबर.
आता आपण हॉलमध्ये जाऊ. पहिले इकडे टॉयलेटमध्ये येऊ. हे बघा, हे वॉशरूम आहे आणि वॉशरूम किती बाय कितीचं आहे
वॉशरूम तुमचं पाच बाय साडेपाचचं आहे, ते तीन बाय पाचचं.
तुम्ही बघू शकता, तीन बाय तीनचं टॉयलेट आहे.
अं, हे वॉशरूम आहे आणि वॉशरूम मध्ये हे जे मित्रा वरती टाकी लावून देण्यात येणार आहे.
टाकी तुम्हाला बसवायची आहे. आपण फुल टाईल्स आणि जे फिटिंग आहे, नळांची फिटिंग वगैरे आपण सगळं देतोय.
हा,
सेराची फिटिंग आहे, बघू शकताय.
हे बघा मित्रांनो, म्हणजे टाकी आपल्याला लावायची आहेत, परंतु इथे ज्या फिटिंग दिसत आहेत त्या आपल्याला बिल्डर कडून लावून देण्यात येणार आहेत.
सुद्धा आम्ही स्वतः लावून देतो.
शॉवर सुद्धा बिल्डर कडून लावून देण्यात आहे, लावून देण्यात येणार आहे. आणि हे तुम्ही बघू शकता टाईल्स फुल टाईल्स आहे. शक्यतो फ्लॅटमध्ये फुल टाईल्स कोणी देत नाही, हाफ टाईल मध्ये टॉयलेट येतं, पण ह्याच्यामध्ये फुल टाईल्स देण्यात आलेले आहे. तुम्हाला इथे बघा, इथे अजून एक सुविधा दिलेली आहे. इथे वॉश बेसिन देण्यात आलेली आहे हात धुण्यासाठी. म्हणजे तुम्ही ज्यावेळी टॉयलेट मधून याल त्यासाठी तुम्हाला इथे बेसिन घेऊन असा चालू करून तुम्ही हात धुवू शकता. इथे हे बघा, ह्या ठिकाणी आपल्याला टाकी ठेवण्यात येणार आहे. मित्र, हे आपल्याला बनवून देणार.
ते तुम्हाला बनवायचं,
हा, म्हणजे हे जे आपल्याला फर्निचर दिसतंय, जे दरवाजा फर्निचरचा दिसतोय, हो स्वतः आपल्याला बनवायचा आहे, बिल्डर कडून देण्यात येणार नाही, परंतु टाकी बिल्डर कडून देण्यात येणार आहे.
टाकी पण नाही,
नाही ना, टाकी बिल्डर कडून देण्यात येणार नाही. आणि आता आपण जातोय हॉलमध्ये. हॉल बघू शकता, हॉल खरंच खूप प्रशस्त आहे.
बेडरूम
अं, खूप बरं वाटलं बसून. हे बघा, इथे अं, तुम्हाला फर्निचर म्हणजे कपाट वगैरे दिसतं, पण हे आपल्याला देण्यात येणार नाही. किंवा इथे जे जिथे मी बसलोय हे सुद्धा बेड देण्यात येणार नाही. आपल्याला एक करायचं, हा सॅम्पल फ्लॅट आहे. आपलं घर घेतल्यानंतर अं, ज्यावेळी आपण एखादं कपाट आणि बेड ठेवू त्यावेळी घर कसं वाटेल ह्यासाठी तुम्हाला दाखवण्यासाठी हे सॅम्पल फ्लॅट म्हणून हे सगळ्या वस्तू आपल्याला ठेवण्यात आलेल्या आहेत. हे जे जेवढं मटेरियल दिसतंय हे फक्त आपल्याला एक दिसण्यासाठी म्हणून ठेवण्यात आलेलं आहे. ह्याच्यातल्या कोणत्याही वस्तू आपल्याला देण्यात येणार नाही. जे आहे ते मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर सांगत आहे, बरोबर ना?
फर्निचर नाही येणार याच्यामध्ये.
हा,
बाकीच्या जे टाईल्स वगैरे आहेत, जे फिनिशिंग आहे ऍज it is जसं आहे तसंच भेटेल. जे माझं ग्रिल साहेब बोलले जसं ग्रिल तुम्हाला भेटेल ते ग्रिल आणि जो मेंटेनन्स आहे त्यांच्या थ्रू जर येते तर आपण ते तुम्हाला त्याच्यामध्येच घेऊन आपण पेड करून देणार आहे ऑल इन्क्लुझिव्ह मध्ये.
तर मित्रांनो, आता मी व्हिडिओ वाढवत नाही, जास्त मोठा व्हिडिओ झाल्यानंतर तुम्ही सुद्धा कंटाळाल, म्हणून इथं व्हिडिओ स्टॉप करतो. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा. ज्यांना खरंच घराची गरज आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा स्वतःचं घर विकत घेता येईल. आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटन ह्यासाठी दाबायचं आहे की माझे जे नवनवीन व्हिडिओ येतील ते तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल आयकॉनचं बटन दाबायचं आहे. चला तर मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय.